श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रह एक निश्चित काळानंतर एकापाठोपाठ राशी आणि आपली स्थितीमध्ये बदल करतात, ज्याचा परिणाम बारा राशींच्या आयुष्यावर होतो. या नवग्रहापैकी एक ग्रहांचा सेनापती मंगळ सध्या कन्या राशीत बसला आहे आणि तो लवकरच ग्रहांचा अधिपती बुध यांच्याशी संयोग करून लाभदृष्टीयोग तयार करेल. अशा परिस्थितीत काही राशींच्या लोकांनी नोकरी व्यवसायात भरपूर लाभ मिळवण्यासोबतच आर्थिक लाभही मिळू शकतो. कुटुंबासह चांगला वेळ घालवता येतो. तर चला जाणून घेऊया शनी मंगळ Triekadash Yog कोणत्या राशींसाठी भाग्यवान असू शकतो. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी बुध आणि मंगळ एकमेकापासून साठ अंशावर असतील. त्यामुळे लाभदृष्टी म्हणजेच त्रैकादश योग निर्माण होईल. यावेळी बुध कर्क राशीत आहे आणि मंगळ कन्या राशीत आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशी भाग्यवान आहे. पहिली रास आहे ती धनुराशी. या राशीच्या लोकांसाठी मंगळ बुध ग्रहाचा त्रिकादश योग खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या लोकांना आर्थिक लाभासह प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, ज्यामुळे तुम्ही अनेक क्षेत्रात यशस्वी होऊ शकाल. व्यापाऱ्यांसाठीही हा काळ चांगला असू शकतो. तुम्हाला चांगला सौदा मिळू शकतो, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात खूप फायदे मिळू शकतात. पद प्रतिष्ठा मिळू शकते. आज तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल चांगला निर्णय घेऊ शकता. तुमच्या जीवनात यामुळे आनंद येईल. मंगळ बुध यांचा त्रिकादश योग या राशींसाठी अत्यंत लाभदायक ठरू शकणार आहे. या राशीच्या लोकांना सर्व क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होऊ शकणार आहे. आर्थिकदृष्ट्या आपल्याला मोठा लाभ मिळू शकतो. आपला आत्मविश्वास वाढल्यामुळे तुम्ही नव्या कामात पुढाकार घेऊ शकणार आहात. व्यवसाय करणाऱ्यांना चांगली डील मिळू शकते. आपली प्रतिष्ठा आणि मान सन्मान आपल्याला मिळू शकतो. पुढची भाग्यवान राशी आहे ती वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांसाठी मंगळ बुध त्रिकादश योग खूप शुभ ठरू शकतो. आपल्या न्यायालयीन प्रकरणामध्ये अपार यश मिळू शकते. कायदेशीर बाबी सोडवता येतात. हा काळ विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतो. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यात यशस्वी होतील. निर्णय घेण्याची त्यांची क्षमता वाढेल. तुमचे प्रेमजीवन देखील चांगले राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर चांगला वेळ घालवू शकता. आयुष्यात आपल्या आनंदाची दारं ठोठावतात.
व्यवसायाच्या बाबतीत त्याच्या प्रतिस्पर्ध्यांना कडक स्पर्धा देताना दिसतो. अनेक कामामध्ये आपल्याला यश मिळू शकते. यासह मीन राशीत विराजमान शनी आणि मंगळ तुम्हाला मानसिक शांती देऊ शकतात. वृश्चिक राशींसाठी हा त्रिकादश योग खूप फायदेशीर ठरणार आहे. जुने कायदेशीर वाद मिटू शकणार आहेत. प्रेमसंबंधसुद्धा बळकट होऊ शकतात. आपल्या पार्टनरसोबत चांगला वेळ जाईल. व्यापारात प्रतिस्पर्ध्यांना चांगली टक्कर देता येईल आणि अनेक कामात यश आपल्याला मिळू शकतं. तिसरी भाग्यवान राशी आहे ती कर्क राशी. या राशीच्या लोकांसाठी बुध मंगळ त्रिकादश योग फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. पराक्रम भावात मंगळ असल्याने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यशासह आर्थिक लाभ मिळू शकतो. बराच काळ अडकून राहिल्याने कामं आता आपली पूर्ण होऊ शकतात. मुलांसाठी ही एक चांगली बातमी आहे. तुमच्यात नम्रता येईल, जी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. त्रिकादश योग तुम्हाला स्पर्धात्मक नोकऱ्यामध्ये पुढे घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. आपले मन आनंदी राहील, पण थोडीशी काळजी घ्या. अचानक धनलाभ होण्याची आपल्याला शक्यता आहे. पराक्रम भावात मंगळाच्या उपस्थितीमुळे सर्व क्षेत्रात यश मिळू शकते. जुने रखडलेले काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. स्पर्धात्मक कामामध्ये तुमची कामगिरी चांगली राहील. अशा रीतीने मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दिवशी निर्माण होणारा शनी मंगळ त्रिकादश योग या तीन राशींसाठी भाग्यवान ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.